नमस्कार, माझं नाव हिना अकनुरवार. तर मी कविता करते, चारोळ्या करते. मी तुमच्यासमोर माझ्या कविता सादर करणार आहे, तर त्या तुम्हाला आवडतील ही मनापासून आशा ठेवते. तर आज आपण माझ्या एक झाड या कवितेपासून सुरुवात करू. तर आजकाल आपण बघतो, माणसाने आपल्या प्रगतीसाठी झाडांची जी वृक्षतोड केलेली आहे, कटाई केलेली आहे, त्या वेदनेतून झाडाचं जे महत्त्व आहे मी ते तुम्हाला या कवितेतून ऐकवण्याचा प्रयत्न करत आहे. तर सुरुवात करू आपण माझी कविता मी एक झाड. दिशा दिशांना मोहवणारा स्वच्छंद वारा झेलत, दिशा दिशांना मोहवणारा स्वच्छंद वारा झेलत, इथे उभा मी तटस्थ असाच ऊन सावलीशी खेळत. इथे उभा मी तटस्थ असाच ऊन सावलीशी खेळत. निरभ्र आकाश डोक्यावरती, निरभ्र आकाश डोक्यावरती, घट्ट मातीशी रोवून, वादळ पावसाशी केली मैत्री, लढलो नेहमी जिंकून. गजबजलो होतो फळा फुलांनी, याचक नेहमी दाराशी, पक्ष्यांनी चाखला गोडवा, घरटे झाली फांद्यांची. मानवा तू चालावास म्हणून गाडगुडी झालो, मानवा तू चालावास म्हणून गाडगुडी झालो, बोहल्याचा झालो मांडव, बोहल्याचा झालो मांडव. म्हातारपणी दिला आधार झालो काठी, म्हातारपणी दिला आधार झालो काठी, तरी तू घातलेस तांडव, तरीही तू घातलेस तांडव. आठवून ते दिवस, आठवून ते दिवस, हसतो खुदकन मनात, आठवून ते दिवस हसतो खुदकन मनात, अर्धमिटलेल्या डोळ्यांनी निढळ उभा या रानात, अर्धमिटलेल्या डोळ्यांनी निढळ उभा या रानात, निढळ उभा या रानात, निढळ उभा या रानात. तर माझी ही साधी सरळ सोपी कविता तुम्हाला आवडेल ही मी आशा ठेवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.